कोपरगाव नगरपरिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी ajit pawar गट आणि भाजपा आमने सामने आहे आणि त्यातच दस्तावेजावर सही नाही असेच अपील जे होतं ते जिल्हा सत्र न्यायालयात करण्यात आलं होतं. नेमकं काय आक्षेप भाजपचं होतं राष्ट्रवादी ajit pawar गटाच्या उमेदवारावर आणि काय युक्तिवाद झाला, आता त्या अपिलाचं स्टेटस काय?
कोपरगाव नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीची निवडणूक प्रक्रिया सुरू असताना उमेदवारी अर्ज भरल्यानंतर छाननीची प्रक्रिया निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्फत पार पाडण्यात आली. सदर छाननीमध्ये उमेदवारांचे अर्ज वैध ठरवले म्हणून काही उमेदवारांनी आक्षेप घेऊन माननीय जिल्हा व सत्र न्यायालय कोपरगाव येथे निवडणूक अपील दाखल करण्यात आले होते. सदर दिवशी शनिवार व रविवार सुट्टीचे दिवस असताना देखील माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री आलमले साहेब यांनी सुट्टीच्या दिवशी कामकाज पार पाडून दोन्ही बाजूंचा विस्तृत युक्तिवाद ऐकून आज रोजी निकाल देण्यात आलेला आहे. यामध्ये याचिकाकर्त्यांचं जे मुख्य मागणी होती त्यामध्ये त्यांनी उमेदवारांनी शपथपत्रामध्ये उमेदवारांच्या सह्या नाहीत, शपथपत्रामध्ये खाडाखोड आहे, शपथपत्रामध्ये महत्त्वाचा भाग भरलेला नाही, जो काही भरला तो नंतर नव्याने भरला, याबाबत आक्षेप घेऊन त्यांनी मान्य न्यायालयाचं लक्ष वेधलं होतं. यावर उत्तर देताना सरकारकडून तसेच निवडणूक निर्णय अधिकारी तसेच नगर परिषद यांच्या बाजूने आम्ही युक्तिवाद करताना एकूण 8 पानांचं शपथपत्र असल्याचं आणि शपथपत्राच्या पान नंबर 1 ते 7 या सर्व पानांवर उमेदवारांच्या सह्या असल्याचं मान्य न्यायालयाचं त्याकडे लक्ष वेधलं होतं. तसंच याकरता मान्य सर्वोच्च न्यायालयाचे अनेक न्यायनिवाडे देण्यात आले होते. सर्वोच्च न्यायालयाने देखील उमेदवाराने शपथपत्र का भरावं याकरता काही गाईडलाईन्स दिलेले आहे. शपथपत्र भरण्याचा मुख्य उद्देश असा आहे की नागरिकांनी जो उमेदवारी करतो तर त्या उमेदवाराचं क्रिमिनल बॅकग्राऊंड, त्याचं तो गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे का, त्याचं शिक्षण किती आहे, त्याची मालमत्ता किती, याकरता त्या उमेदवारांनी या सगळ्या गोष्टी शपथपत्रामध्ये उघड करणं, नमूद करणं आवश्यक आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी देखील या गोष्टी तपासणं गरजेचं आहे. तर या सर्व गोष्टी शपथपत्रामध्ये नमूद असल्यामुळे या सगळ्या गोष्टी आम्ही न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिल्या आणि केवळ पान नंबर 8 वर शेवटच्या पानावर उमेदवाराची सही नाही, या केवळ या एका मुद्द्याखाली उमेदवाराला त्याचा जो काही घटनात्मक अधिकार आहे उमेदवारी करण्याचा तो त्याच्यापासून हिरावून घेता येणार नाही, हे माननीय न्यायालयाकडे आम्ही जोरदारपणे युक्तिवाद केला आणि माननीय न्यायालयाने देखील आमचा युक्तिवादावर रिलाय होऊन आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आज सर्व अपील फेटाळण्यात आलेले आहे.
म्हणजे जे शपथपत्र आहे, त्यानंतर जे अपील आहे ते फेटाळण्यात आलेलं आहे. म्हणजे प्रतिज्ञापत्र ॲडमिट केलंय बुवा,
प्रतिज्ञापत्र योग्य होतं. निवडणूक निर्णय अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी यांचा जो काही निर्णय होता की उमेदवारांना उमेदवारी करू देण्याचा, तो देखील योग्य होता. यावर आज न्यायालयाने शिक्कामोर्तब केलेला आहे.
एकंदरीत हे होते सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप रणधीर यांचं म्हणणं आहे की न्यायालयानं जो निकाल दिला आहे त्यामध्ये जे अपील आहे ते फेटाळण्यात आलेलं आहे आणि प्रतिज्ञापत्र जे आहे ते ग्राह्य धरण्यात आल्याचं वकिलांनी सांगितलं. कॅमेरा पर्सन मनीष मी मनोज गाडीकर, TV9 Marathi, Kopargaon, Ahilyanagar.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.